मेहकर तालुक्यातील जवळपास चाळीस टक्के पेरणी आटोपली. शेतकऱ्यांना आता पावसाची प्रतीक्षा. उगवलेल्या पिकाची वाढ खुंटली. पावसानं दडी मारल्यानं शेतकऱ्यांवर ओढवले दुबार पेरणीचं संकट. यावर्षी मान्सूनपूर्व पावसानं सुरुवातीलाच दमदार हजेरी लावल्यानं मेहकर तालुक्यात खरीप पेरणी सुरुवात झाली. सध्या तालुक्यातील एकूण क्षेत्रापैकी चाळीस टक्के क्षेत्रावर पेरण्या पूर्ण झाल्या असून उर्वरित साठ टक्के क्षेत्रात पेरण्या रखडल्या आहेत. पेरणी झालेल्या क्षेत्रातही पावसाची उत उसंत असल्यामुळं कोंबाची वाढ खुंटली असून दुबार पेरणीचं संकट निर्माण झालंय. मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे जमिनीमध्ये ओल निर्माण झाली होती. त्यानंतर मृग नक्षत्रात झालेल्या हलक्या पावसामुळे शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली. महागडी खते तसेच बियाणं घेऊन अनेकांनी पेरण्या पूर्ण केल्या. मात्र आता पेरणी केल्यावर पावसानं पाठ फिरवल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. मात्र आता दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. याचा आढावा घेतलाय आमचे संपादक देविदास खनपटे यांनी, पाहुयात.
निसर्गाच्या लहरीपणामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यावर संकट आलेलं आहे. हे संकट म्हणजे दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. मेहकर तालुक्याचा जर आपण एकत्र विचार केला तर जवळपास चाळीस टक्क्याच्या वरती शेतकरी पेरणी केलेली आहे. आता कुठं निघलं कुठं निघलं नाही, शेतकरी पुन्हा एकदा चिंतेत आलेला आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे काय एकंदरीत स्थिती आहे सध्या तरी. अ, पेरणी दुबार पेरणी संकट आहे की नाही, अ, काय वाटतंय, काय सांगाल, कशा पद्धतीने पेरणी झालेली, काय सांगाल?
अ, सदरील आता मेहकर तालुक्याचा विचार केला तर जवळपास शंभर टक्क्यापैकी चाळीस टक्क्यापर्यंत या ठिकाणी पेरा झालेला आहे आणि सदरील या पाण्याने जी तडी मारलेली आहे त्या पाण्याने तडी मारल्यामुळं या ठिकाणचा जो काही पेरा झालेला पूर्णपणे दुबार पेरणी झालेला आहे आणि शेतकऱ्यांचा एकीकडे बी बियाण्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत आणि अशातच अशा बी बियाणे घेऊन जर पेरणी करायची तर शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. आणि आधी सरकार एक तर कर्जमाफी करत नाही आहे, त्यामध्ये जर असे दुष्काळाचे आणखीन जर संकट आले तर शेतकरी अतिशय मेटाकुटीला येऊन प- शेतकऱ्यांना प- कर्जमाफी आणि अ, शेवटी आत्महत्या केल्याशिवाय कुठेही पर्याय उरणार नाही. आणि याच दृष्टिकोनातून तुम्हाला शेत सरकारला सांगायचं आहे की उप मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे, उप दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे की या ठिकाणी शेतकऱ्यांना एक तर मदत जाहीर करा की बाबा बी बियाणे मोफत अ, शेतकऱ्यांना देण्यात यावे, जेणेकरून शेतकऱ्यांचं दु- दुबारची पेरणी ही चांगल्या प्रकारे होऊ शकेल.
काय मागणी राहील आपली?
शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसाठी बी बियाणे मोफत देण्यात यावे, त्याचप्रमाणे खतं यांचे भावसुद्धा अ, कमी करून त्यांना सबसिडी देण्यात यावी, जेणेकरून शेतकऱ्यांची पेरणी चांगली होईल आणि पुढचं वर्ष सुकर जाईल.
नक्कीच. अ, आपण अ, की कधी पेरलं, काय वाटते, डबल पेरायचे अ, आहे का संकट?
हो ना, डबल पेरावच लागते नाही डबल. हां, सरकारनं तर कर्जमाफी द्यायला पाहिजे, दुसरा पर्यायच नाही. कारण की एक शंभर रुपये किलोचं सोयाबीनचं बी आणून पेरलेलं आहे, एकशे स एक सतराशे तीस रुपये चाळीस रुपये थैली बॅगची एक आहे. मागच्या वर्षीपेक्षा तीनशे रुपये दोनशे रुपये बॅगला पैसे वाढले.
किती एकर शेती तुमच्या?
आपल्याकडे पंधरा एकर शेती पूर्ण, हा पूर्ण पेरले टोटल आणि पूर्ण डबल पेरला.
पूर्ण पेरली का?
काय मागणी राहील शेतकऱ्याची, एक शेतकरी म्हणून सरकारकडे?
एक तर प- सुरुवातीला सरकार तर आता ताबडतोब तर कर्जमाफी करणारच नाही, तर त्याच्यासाठी त्यानं आपल्याला बियाणं आणि खत हे द्यायला पाहिजे, मोफत द्यायला पाहिजे.
बर, मोफत द्यायला पाहिजे. नक्कीच. तर आपण बघितलं की शेतकऱ्यांची दुबार पेरण्याची आता तयारी चालवली आहे, चालू झालेली आहे आणि शेतकऱ्यांची मागणी अशी आहे शासनाकडे की किमान खत आणि बियाणे तरी शासनाने आम्हाला पुरवावं. खरंच निसर्गाच्या लहरीपणामुळे पुन्हा एकदा शेतकरी अडचणीत आल्याचा आपल्याला बुलढाणा जिल्ह्यात या दिसून येत आहे.